नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या उत्कंठवर्धक वळणावर येऊन पोहोचली आहे. लक्ष्मी निवास मालिकेत सध्या वेगवेगळे ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहे. मालिकेत सध्या जान्हवी समोर जयंतचा खरा चेहरा आला आहे आणि जयंत किती विकृत आहे हे जान्हवीला कळून चुकलंय. तसंच जयंतच्या शिक्षेला आणि वागण्याला सुद्धा जान्हवी वैतागलेली दाखवण्यात आली आहे. आता मालिकेत जयंतवर मोठं संकट आलेलं दाखवण्यात आलं आहे. तसंच जान्हवीच्या मदतीला एक खास व्यक्ती सुद्धा येणार आहे. जान्हवीला तिच्या मनातील गोष्ट कोणाला सांगावी या विचारात ती असते. अशातच आता तिच्या मदतीला एक व्यक्ती धावून येणार आहे. मालिकेत आता नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. त्यामुळे जयंतचा पत्ता मालिकेतून कट होणार असं बोललं जात आहे. मालिकेमध्ये जयंत कन्स्ट्रक्शन साईटवर काम करताना त्याचा अपघात होतो आणि त्याचे डोळे खराब होतात. त्याचवेळी प्रोमोमध्ये जान्हवी एका व्यक्तीला फोनवर सांगते की आमच्या घरी एका शेफची गरज आहे. जयंत त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्याला नोकरीवर ठेवणार असतो. यामागे जान्हवीची खास योजना असते. डॉक्टरांची ट्रीटमेंट देऊन ती जयंतला सुधारण्याचा प्रयत्न करत असते. जान्हवीच्या घरी शेफ बनून येणारा व्यक्ती हा डॉक्टर असतो. त्याचं नाव डॉक्टर माधव असतं. आता मालिकेत डॉक्टर माधवच्या भूमिकेत अमय बर्वे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्यांना मालिकेत लवकरच अमय बर्वे या नव्या अभिनेत्याची झलक पाहायला मिळणार आहे. तर मालिकेमध्ये जयंतचं हे पात्र संपणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.